जाते. हे सगळंच सगळं या शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. या कथेमध्ये, या ग्रंथामध्ये खऱ्या अर्थाने 12 संहिता आहेत आणि या 12 संहिताचा जो काही ज्याला खंड म्हटले जाते, या 12 खंडांना, 12 संहितेला प्रामुख्याने मांडलं गेलेलं आहे. पण याला मांडत असताना या ग्रंथामध्ये सुरुवातीला 24,000 श्लोकाची निर्मिती केली. पण आता 24,000 श्लोकाची निर्मिती केल्यानंतर खरं सांगा, 7 दिवसामध्ये जे श्रीमद भागवत आहे त्या भागवतामध्ये 18,000 श्लोकच तर पूर्ण सांगितल्या जात नाही, 24,000 कुठून होणार? आणि मग त्याच्यासाठी याला संक्षिप्त आवृत्ती निर्माण केली आणि संक्षिप्त आवृत्तीमध्ये 7 संहिता आणि 4000 श्लोकाची निर्मिती केली. आणि या 4000 श्लोकांमध्ये विश्वेश्वर संहितेपासून ते वायव्य संहितेपर्यंत 7 संहिता सांगितल्या गेल्यात. त्याचे 5 खंड केलेत. त्या 5 खंडामध्ये पार्वती खंड, सती खंड विशेषत्वाने वाखाणल्या गेलेले आहेत. कुमारखंड आणि युद्धखंड याचं वर्णन विशेषत्वाने या शिवपुराण कथेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. पण या शिवपुराण कथेमध्ये हे सगळं जरी सांगितलं असेल ना, तरी मात्र या शिवपूजनामध्ये, या शिवकथेमध्ये शिवजीचं पूजन कसं असावं हे विशेषत्वाने सांगितलं गेलेलं आहे. शिवजीचं पूजन कसं असावं याच्यासाठी शिवजीची पूजा कशी करावीत हे अत्यंत महत्त्वाचा विषय बघा. अंतकरणापासून ऐकलं तर बरं राहील. शिवजीची जर आपल्याला पूजन करायचं आहे तर अनेक लोकांना त्या पूजनाच्या संबंधामध्ये सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत. आता नियम कुठले आहेत? शिवजीची जर आपल्याला पूजा करायची असेल तर आपल्याला प्रामुख्याने पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार आहे. आता पार्थिव शिवलिंगाची पूजा नेमकी कशी असते तर या संबंधामध्ये पवित्र तीर्थाच्या ठिकाणी जायचं आणि तीर्थाच्या ठिकाणी गेल्यानंतर नदी तीरी एक शुद्ध ठिकाण पाहून शिवलिंगाची स्थापना करायची असते. आता शिवलिंगाची स्थापना जे आहेत ते मूर्त स्वरूपामध्ये म्हणजे मातीच्या रूपामध्ये करता येते.
मातीच्या रूपामध्ये तुम्हाला शिवजीची पूजा करण्यासाठी विशेष फलदायी सांगितलं गेलेलं आहे. पण आपल्याला जर घरामध्ये स्थापना करायची असेल ना, तर घरामध्ये स्थापन करण्यासाठी एकतर लोखंडाची, एकतर दगडाची, एकतर त्या ठिकाणी पितळची, नाहीतर मातीची, असे 4 शिवलिंग आपल्याला 4 प्रकारे घरात ठेवता येतात, इतरत्र नाही. बरं, त्याही पेक्षा महत्वाचं आहे, कृपया शांततेचं दान द्या. आम्हाला तुमच्याकडून दुसरी कुठलीच अपेक्षा नाही आहे. मी सांगू, ही कथा ज्या वेळेला सांगावं लागते की नाही, तुम्हाला ही कथा सांगण्यासाठी मला 5-5 तास 6 तास अभ्यास करावा लागतो. हे तसं सांगितलं जाते का हे? माझं एवढं आम्हाला सांगावं लागतो तर आम्ही जीव तोडून सांगतो. जशी तुम्हाला तहान लागते तशी आम्हालाही लागते, जसं तुम्हाला त्रास होतोय तसं मलाही होतोय. मी तुमच्या भावना समजू शकतो. मग मला तर विशेष बोलावं लागतं, माझी ऊर्जा खर्ची होते. पण तुमचा एक छोटासा विक्षेप कथेमध्ये फार मोठी हानी आणून टाकतो. छोटासा विक्षेप कथेमध्ये विक्षेप होता कामा नये, एवढं लक्षात ठेवायचं. कधी माझी आवर्जून विनंती असेल, माझी विनंती आहे आपल्याला, आज खरंच पाणी प्या, कारण तहान लागते मान्य आहे मला, पण उद्यापासून आपण स्वतःची बिसलेरी आपल्या जवळ आणायची. आणि ज्या वेळेला तहान लागली ते खोलल्या जाते, तिथल्या तिथं कोणाचं बोलायचं काम नाही, कोणाला मागायचं काम नाही, है ना. हे जर स्वतःचं असं केलं ना तर आणायचं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, तहान प्रत्येकाला लागणारच आहे. पण पाणी मागायचे असलं तर मग मागता येत नाही, त्याच्यासाठी बोलायचंच लागते असं काही नाही, नाही का? शांततेचं दान दिलं गेलं पाहिजे. आपण शेगावमधले लोक आहात आणि शेगावतल्या लोकांना नियम सांगायची गरजच नाहीये. शेगाव अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे जगताला नियम शिकवते, जगाला नियम शिकवते. इथला आदर्श जगातले लोक घेतात. मग आता इथल्या लोकांना जर मला सांगायचं काम पडलं तर मला असं वाटते उणीव असू शकतेत ना. आपण उद्यापासून एवढं कराल ना. बसा ताई तुम्ही खाली, ज्याला ज्याला आई तुम्ही बसा खाली. आता तुम्ही खरंच पुण्याचं काम करून राहिलेत, पण आमचं कोणीच ऐकायला तयार नाही. तू किती आगलाव्या बोंबल, आम्हाला काही घेणं देणं नाही. असो बघा, शिवजीची स्थापना करण्यासाठी एकतर शिवलिंग हे पितळाचं लागेल, मातीचं लागेल, लोखंडाचं किंवा मग त्या ठिकाणी घरामध्ये दगडाचं, त्याची स्थापना करता येते. पण घरामध्ये जर स्थापना करायची असेल तर त्या घरातल्या शिवजीच्या समोर नंदी असलंच पाहिजे किंवा अपेक्षित नाही आहेत. पण घरामध्ये शिवजीची जी स्थापना करतो त्याची मर्यादा आहे, ते किती मोठं असावं.
तर धर्मशास्त्र सांगतात किंवा शिवमहापुराणमध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे, शिवजीची घरामध्ये जे तुम्ही स्थापना करतात ना, ते शिवलिंग 3 बोटाच्या पेक्षा मोठं नसावं आणि एका बोटापेक्षा लहान नसावं, याच्यापेक्षा लहान नसावं. आणि या शिवलिंगाची एका अंगुली इतकी लांबी असली घरातली तर चालून जाते, फार मोठं असलंच पाहिजे असा काही नियम नाही. आता या शिवजीची जी काही स्थापना आपण घरामध्ये करतो, ही शिवलिंगाची स्थापना मानवनिर्मित मानल्या गेली. मानवनिर्मित माणसासाठी नियम आहे, माता माऊल्यांसाठी नियम आहेत. रोज कुठल्या देवतेची पूजा नाही झाली तरी चालेल, पण शिवजीची पूजा नित्याने करावीच लागते किंवा केल्या गेली पाहिजे. मग ही शिवजीची पूजा जर नित्याने केल्याच गेली पाहिजे, त्याचा अट्टहासाने त्याने त्या ठिकाणी 10 कामं सोडून आपली शिवजीची पूजा केली पाहिजे. मग माता माऊल्या एखाद्या वेळेला घरात पूजा करतीलही, पण पुरुषांचं काय? कारण त्यांना तर घराच्या बाहेर गेल्याशिवाय घराचा आपला प्रपंचाचा गाळा चालत नाही. मग पुरुषांना तर कार्य करण्यासाठी, काम करण्यासाठी, सेवा देण्यासाठी घराच्या बाहेर निघावं लागतं. मग त्यांनी शिवजीची पूजा कशी करावी, याच्यासाठी सुद्धा वेगळे नियम आहेत. जे गृहस्थी आहेत त्या गृहस्थी लोकांना शिवजीची पूजन नित्याने सांगितलेले आहेत, नित्याने शिवपूजन सांगितलेले आहेत. पण नित्याने शिवपूजन करण्याकरता हे जे काही मानवनिर्मित शिवलिंग आहेत, या निर्माणाव्यतिरिक्त एक जंगमलिंग म्हटलेलं आहे आणि एक स्थावरलिंग आहे. एक स्वयंभू आहे, एक देवनिर्मित आहे आणि मानवनिर्मित आहे. मानवनिर्मितांच्या संबंधामध्ये आपण जे पाहिलेत, जे मानव माणसं निर्माण करतात त्याला मानवनिर्मित म्हणतात. पण जंगमलिंग काय? तर जंगमलिंग पशु पक्षी कुर्म कीटक हे सगळे जंगमलिंगामध्ये येतात. आणि सांगू, या जंगमलिंगामध्ये जे पशु पशुआदिक येतात, त्या ठिकाणी पक्षी येतात. या सर्व पक्षी या पशूंची केलेली सेवा म्हणजे शिवपूजन आहे, शिवपूजन आहे. तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, त्या पक्ष्यांसाठी पाणी पिण्याची व्यवस्था केली जाते. बरेचसे घर आजही सकाळच्या वेळेला आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या घराच्या छतावर, माडीवर त्या ठिकाणी तांदळाचे, तुरी, गव्हाचे दाणे टाकतात, कनोर टाकतात. का? त्या पशु पशुआदिकांना ते खायला मिळेल म्हणून. आणि हे देणं महत्वाचं आहे, देणं महत्वाचं आहे. त्या पशु पशुआदिकांसाठी आपल्या घरातला भाग, शेष भाग असलाच पाहिजे, असलाच पाहिजे.
तुम्ही जर त्या पशुपशुआदिकांना रोज पाण्याची व्यवस्था करत असाल, त्यांना खाण्याची व्यवस्था करत असाल, तर हे माझ्या शिवजीची पूजा आहे, ही शिवजीची पूजा आहे. तुम्हाला सांगू, माणूस जे आपण जे घरामध्ये रोज जेवण बनवतोत ना, जेवण बनवतात ना, किती जेवण घरामध्ये बनवलं पाहिजेत? किती घरामध्ये जेवण बनवलं पाहिजे? बऱ्याच लोकांना सवय असते, बऱ्याच लोकांना सवय असतात, एवढा स्वयंपाक करतात, एवढा स्वयंपाक करतात की दुसऱ्या दिवशी सकाळी 4 लोक जेवतील इतका स्वयंपाक फेकून दिला जातो, फेकून दिला जातो. किती स्वयंपाक घरामध्ये असावा सांगू? धर्मशास्त्र सांगतात, आपलं जेवण झाल्यानंतर आपल्या घरी एक अतिथी आल्यानंतर त्याची भूक झाली पाहिजे, एवढं जेवण घरात शिल्लक असलं तर चालते. पण स्वयंपाक करत असताना रोज रोज 3 चपात्या शिल्लक करायच्या आहेत, ऐपत असेल तर. तुमची जर कुवत आहे, तुम्ही थोडे श्रीमंत आहात, तुमच्याकडे तुमचं पोट भरून 2 लोकांना तुम्ही खाऊ घालू शकतात, इतकं जर अन्नधान्य तुमच्या घरात आहे तर तुम्ही 3 चपात्या शिल्लक करायच्या. कोणाच्यासाठी करायच्या? पहिली चपाती हे घरातल्या देवतासाठी असली पाहिजे, देवासाठी असली पाहिजे. दुसरी चपाती ही गायसाठी असली पाहिजे आणि तिसरी चपाती ही कुत्र्यासाठी असली पाहिजे. आपली या तिन्ही ठिकाणी कुचराई आहे, तीनही ठिकाणी. हा, तुमची जर परिस्थिती नाही तर तुम्ही बास टाकलं तर चालते, पण परिस्थिती असून सुद्धा आपण जर या पद्धतीची सेवा करत नसूत तर आपली हानी होण्याची शक्यता आहे. गाईला बासा नैवेद्य देऊ नये असं नाही, पण गाईसाठी स्वतंत्र व्यवस्था, तो तिच्याच नावाचा घास असला पाहिजे, हे ठेवलं पाहिजे. कुत्र्यासाठी आलं म्हणून द्यायचं म्हणून द्यायचं नाही. एक चपाती नित्याने कुठल्या तरी श्वानासाठी, कुत्र्यासाठी करावीत आणि ते त्याला खाऊ घालावीत. असं याही पेक्षा सांगतात बा, त्या चपातीवर जर गुळ टाकून दिलात ना तर विशेष फलदायी आहे म्हणतात. कुत्र्याला बरं देऊ का आपण? अरे आगलाव्या, आम्ही घरात असता खाऊ देत नाही पोट्टेले. आपण बनवतो. अरे त्या कुत्र्यान गाईचं सोडून द्यावं, देवापासून आपली कंजूशी आहे, देवापासून. देवाला नैवेद्य कोण, खरं सांगा बरं, नैवेद्य कोणता करातला दाखवतो आपण? कसा असते नैवेद्य आपला? एवढंसं चांदकं, त्याच्यावर वरणाचं बोट, त्याच्यावर भाजीचं बोट, भाताचा एक कण, पाणी फिरवलं की झालं. तोही नैवेद्य दिसू देत नाही देवाले. देव म्हणते पाहतो ते काय आहे त्याच्यात, चालली.
आम्ही आज आमच्या आमच्या लाडोबाला, आमच्या कानोबाला नैवेद्य लागते. आम्ही मगाशी भोजन असलेल्या माता माऊलीला सांगितलं, भरून ताट होतं राजा, जे आम्हाला होतं ते सगळं भरून ताट आमच्या देवतेला होतं. मी सांगू तुम्हाला, नैवेद्य घरामध्ये कोणता दाखवावा? रोज देवासाठी मिष्टान्न बनवलं पाहिजे तसं नाही, पण आपण जे घरामध्ये शिजवतो ते संपूर्ण अन्न जे आपण जेवतो, संपूर्ण अन्न म्हणजे पूर्ण चपाती, पूर्ण भाजी, पूर्ण भात जेवढा लागतो त्या पद्धतीची ते ताट ठेवायचं, ते देवाच्या समोर ठेवायचं, वैश्वदेव करायचा, पाणी फिरवायचं, नैवेद्यम गृहताम देव भक्तिमे हिचराम करू इप्सितम हि वराम देही परत्रांच पराम गतीम आधी करून त्या ठिकाणी पारी फिरवून नमस्कार करून मग वाटल्यास तुमची जर दयनीय अवस्था आहे, तुम्हाला जर घरामध्ये खरंच अन्नधान्याची कमी आहे तर तो नैवेद्य स्वतः खाऊन घेतला तर काही वाया जात नाही. पण जर आपल्याकडे भरमसाठ आहे, आपण तो नैवेद्य नाही खाल्ला तरी आपलं पोट भरू शकते, अशा वेळेला तो नैवेद्य गाईला दाखवायचा असतो, अशा वेळेला तो गाईला दाखवायचा असतो. पण देवाला नैवेद्य पूर्ण दाखवल्या पाहिजेत. खात नाही ना तो, खात नाही ना, दाखवायला काही हरकत आहे काय? खरंच सांगतो गोपाल भैया, हे जर देवानं नैवेद्य खाल्लं असतात ना, देवानं या बाईनं या माणसानं राशन कार्डात त्याचं नाव टाकायला लावलं असतं, भाऊ त्यालाही पाहिजे 2 किलो त्याचं नाव टाकलं असतं. काय पण खात नाही तरी एवढी कंजूशी आहेत, खाल्ल्यावर तर काही बेकार काम झालं असतं. देवासाठी बनलं पाहिजे. हे भाग ज्या वेळेला आपण त्या जनावरांना देतो त्यावेळेला त्या गाईला दिलेला भाग, शेष भाग, त्या कुत्र्याला घातलेला शेष भाग, तो देवाला दिलेला शेष भाग, हेही माझ्या शिवजीची पूजा आहे. म्हणजे पाहिलं काय, असं नाही की मग शिवलिंगाच्या समोर यायचं, पाणी टाकत राहिलं म्हणजे शिवजीची पूजा होते, असं नाही, असं नाही. याला जंगम लिंगाची पूजा म्हणतात. स्थावर लिंगाची जी पूजा आहे त्या स्थावर लिंगामध्ये जीवसृष्टी, वृक्षवेली, फळ याचं संगोपन करणं म्हणजे शिवजीची पूजा आहे. स्थावर लिंगाची पूजा आहे. अनेक लोक वृक्ष लावतात, झाडं लावतात. त्या झाडं लावल्यानंतर त्या झाडाचं नित्याने संगोपन करणं, नित्यानं संगोपन करणं म्हणजे माझ्या शिवजीची पूजा आहे. रोज माझ्या शिवजीला पाणी नाही वाहलं तरी गेलं चालेल, पण एखाद्या वेळेला आपण वाटेने जातोय, आपल्याला फार महत्वाचं काम आहे की आज मी माझ्या ड्युटीवर, माझ्या कामावर, कारण तुम्ही काही शहरातले लोक असल्यामुळे शक्यतो शेतीला कमी जात असाल, पण तुम्ही जर ड्युटीला तुमच्या काय जॉब म्हणतात का मराठीत त्याला, तुमच्या नोकरीवर जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला जाताना तुम्हाला शिवालयामध्ये जाता येत नाही. अशा वेळेला जर तुम्ही घराच्या बाहेर निघून एखाद्या वृक्षवेलीला पाणी जरी घातलं ना, ते माझ्या शिवजीचं पूजन ठरतं बघा, शिवजीचं पूजन ठरतं. आणि मग हे शिवजीचं पूजन ज्या वेळेला ठरत असतं त्यावेळेला माझ्या शिवजीला हे पाणी समर्पित करणं म्हणजे खऱ्या अर्थाने काय आहे तो पाणीच का शिवजीला समर्पित केल्या जाते? पाण्याला समर्पित करणं म्हणजे काय आहे? तुम्ही बोर नाही झाले ना? कोण कोण झोपला हात वर करा बरं. पाणी वाहणं म्हणजे काय? पाणी कसं आहे? पाणी कसं आहे? तुम्ही म्हणता आगला काय झाला आता याला काय? पाणी कसं आहे? नितळ आहे, शुद्ध आहे, निर्मळ आहे, नाही का? निर्मळ आहे. जसं पाणी निर्मळ आहे ना, ते पाणी वाहणं आपल्याला सांगते, बापा बाबा मी जशी शिवलिंगावर धार म्हणून पडतोय निर्मळपणाने, तसा तुझा अंतकरण निर्मळ करून मला वाहा. नाही तर पाणी वाहत बसले आणि तिथं वाहता वाहता असं जर चालू असलं तर ती शिवजीला प्रसन्न नाही होत, नाही होत. मनी नाही भाव म्हणे देवा मला पा. वंदनीय महाराजांचे शब्द आहेत ना, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शानी भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वज्राचा भेद, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेद, दगडाचा देव त्याला वज्राचा भेद, लाकडाचा देव त्याला अग्नीचा देव, मातीचा देव त्याला पाण्याचा वेव, सोना चांदीचा देव त्याला चोराचा वेव, देव अशान गावाचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव मने देवा मले पा. साध्या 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 भाषेमध्ये सांगितलं माझ्या वंदनीय महाराजांनी, तुकडोजी महाराजांनी. मनात भाव पाहिजेत. भावे विन देव न कळे निसंदेह. माझ्या ज्ञानोबरायचे शब्द आहेत. माझ्या शिवजीची पूजा करायची आहेत ना, एखाद्या वेळेला तुम्ही शिवलिंगावर पाणी नाही टाकत, पण कुठल्याही भावनेने एखाद्या गोरगरिबाची तुम्ही मदत करतात, एखाद्या गरजूची तुम्ही मदत करतात, एखाद्या पशुपशुआदिकाला तुम्ही अन्नधान्य करतात, एखाद्या वृक्षवेलीचं तुम्ही संगोपन करतात, तो निस्सीम भाव जर माझ्या त्या वृक्षवेलीला, त्या जनावराला, त्या व्यक्तीला, सामान्य भिकाऱ्याला जर तुम्ही शिवस्वरूप मानून त्याला जर दान करतात ना, खऱ्या अर्थाने ती माझ्या शिवजीची पूजा ठरत असते, शिवजीची पूजा ठरत असते. याच्यासाठी हे भाव अत्यंत महत्वाचं आहे. मी याच्यासाठी काल बोलून गेलो, तुम्ही किती करता याला महत्व नाही, कशी भक्ती करता याला महत्व नाही, अंतकरणातून त्या पद्धतीने देवाला किती समर्पित करत आहात हे जास्त महत्वाचं असते, जास्त महत्वाचं असते. आजकाल शिवालयामध्ये पाणी घेऊन जाणाऱ्यांची गर्दी वाढली. मी तुमची निंदा करत नाही, पण मला सांगायचं आहे, शिवजीला पाणी वाहण्यासाठी जे निघून आपण जायला लागलो, त्या पाणी वाहण्यामागचा भाव काय? एखाद्याने तरी हात वर करून सांगावत, म्हणा महाराज मी जे पाणी वाहते याच्या मागे माझा कुठलाच स्वार्थ नाही, माझा कुठलाच हेतू नाही, मी फक्त आणि फक्त शुद्ध अंतकरणाने रोज फक्त शिवजीची पूजा व्हावीत म्हणून हा पाणी वाहते किंवा वाहतोत. करते कोणी हातवर? कथाकारासहित ताकद नाही हातवर करायची. मी हात मागे लपवला. कथाकारासहित हात वर करण्याची ताकद नाही का? कारण आपण जे शिवालयामध्ये पाणी घेऊन जातोत ना, त्या पाण्यामागे आपला स्वार्थ आहे. एक म्हणते गुडघे बसले पाहिजे, गुडघे टोंगाय टोंगाय, हा टोंगा आहे. एक म्हणते कंबर बसली पाहिजेत, एक म्हणते बीपी वाढली पाहिजेत, एक म्हणते कमी झाली पाहिजेत, एक म्हणते शुगर वाढली पाहिजेत, एक म्हणते कमी झाली पाहिजे, एक म्हणते मुलीचं लग्न, मुलीचं नाही, एक म्हणते मुलाचं लग्न झालं पाहिजेत. कारण मुलीवाल्याला काही टेन्शन नाही, मुलावाल्याचंच टेन्शन जास्त झालं पाहिजे. आणि या अपेक्षेने आपण पाणी घेऊन जातो, या अपेक्षेने पाणी घेऊन जातो. मग हे अपेक्षेने ज्या वेळेला पाणी घेऊन जात असतो ना, या अपेक्षा माणसाच्या खऱ्या अर्थाने दुःखाला कारणीभूत होतात. मग मात्र धर्मशास्त्र सांगतात, तुम्ही निस्सीम भावाने जर शिवपूजन करत असाल, ह्या ऐच्छिक गोष्ट, ह्या ज्या तुम्ही गोष्टी तुमच्या अंतकरणात आहेत, ह्या अंतकरणातल्या गोष्टी तुम्ही अंतकरणातच ठेवा, पण निस्सीम भावाने शुद्ध अंतकरणाने माझ्या शिवजीची भक्ती करा. मी शपथ घेऊन सांगतो, त्या प्रत्येक इच्छेची पूर्तता माझे शिवजी करतात. हे स्वतः अनुभव आम्हाला आहेत, असे अनेक अनुभव आहेत, शिवजी पूर्ण करतात. पण अंतकरणाची शुद्धी अत्यंत महत्वाची आहे. आणि मग हे ज्या वेळेला तुम्ही करतात ना, मग शुद्ध भावनेने तुम्ही करा, कुठलाही कपट मनामध्ये ठेवून न करता करा. त्या ठिकाणी शिवजीची पूजा आपल्याला स्थावर आणि जंगमलिंगाच्या माध्यमातून होते, जंगमलिंगाच्या माध्यमातून होते. आणि म्हणून एक तिसरी शिवलिंगाची त्या ठिकाणी सांगितलेली आहे, देवनिर्मित, देवनिर्मित शिवलिंग, जे देवाने निर्माण केलेले असतात. आता देवाने निर्माण केलेले म्हणजे इथं अडगाव तुम्ही पाहिलं, अडगावला जिथं भास्कर महाराजांची समाधी आहेत ना, तिथं शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाला द्वारकेश्वर म्हणतात. ते द्वारकेश्वर शिवलिंग सामान्य समजू नका. ज्या वेळेला माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने माता रुक्मिणीला पळवून माधवपुरीला घेऊन जात होते, द्वारकेला घेऊन जात होते, त्यावेळेला युद्ध झाल्यानंतर म्हणजे अडगावला अडवलं, सिरसोलीला शिरच्छेद झालात, मुणगावला मुंडन केलं रुक्मीचं, हे हे तिथला मागचा इतिहास आहे. मग इथं सगळं झाल्यानंतर या रणभूमीमध्ये आपलं स्मरण असावं, आपली ओळख असावीत. तुमच्या गावाला कृष्ण कन्हैयाने शिरच्छेद केले, माहित आहे का सिरसोलीवालेले? तर कृष्ण कन्हैयाला माझी माता रुक्मिणी म्हटली की आपल्या प्रेमाची निशाणी असावी, म्हणून माझ्या शिवजी, माझ्या कृष्ण कन्हैयाने तिथे एक शिवलिंग निर्माण केलं, द्वारकेश्वर. द्वारकेश्वर. इकडे तुम्ही रामेश्वरमला जात, तिथं देवाने निर्माण केलं, त्याला रामेश्वरम म्हटलं गेलं, देवनिर्मित.
हे देवनिर्मित शिवलिंग असतात आणि मानवनिर्मित मी सांगितलेत जे आपण त्या ठिकाणी निर्माण केलेत. आता हे जे सगळे काही शिवलिंग आहेत याच्यामध्ये एक शेवटचं शिवलिंग म्हटलं गेलं ते म्हणजे स्वयंभू. ती स्वयंभू शिवलिंग 12 आहेत, हे आपल्याला सर्वांना माहिती आहेत किंवा पुढे तो विषय सुद्धा येणार आहेत. आणि असे हे जे काही शिव आहेत ना, हा शिवजी सत्य स्वरूपाचा आहेत आणि सत्य स्वरूपाचा असल्यामुळे या शिवजीला कधी कधी सत्याचं प्रतीक, सुंदरतेचं प्रतीक मानल्या गेलेलं आहेत, सुंदरतेचं प्रतीक मानले गेलेलं आहेत. आणि त्या शिवजीला नित्याने तुम्ही त्या भावनेने ज्या वेळेला पूजायला लागतात ना, त्यावेळेला सगळीकडे तुम्हाला माझ्या शिवजीचं ते रूप तुम्हाला मिळेल, ते रूप तुम्हाला पाहायला दिसेल, जे शिवस्वरूप या सृष्टीमध्ये विस्तारित झालेलं आहे.